6 जून शिवराज्याभिषेक दिन हा संपूर्ण राज्यामध्ये शासकीय कार्यालयांमध्ये भगवा ध्वजाची पताका व गुढी उभारून साजरा करण्यात यावा या आदेशानुसार 6 जून रोजी ग्रामपंचायत कार्यालय सोनोरा येथे प्रथम शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे भगव्या ध्वजाची पताका गुढी उभारून शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्त गावातील बसस्टँड लगत असलेल्या चौकाला छत्रपती शिवाजी महाराज चौक असे नामकरण करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांची असलेली प्रतिमा स्थापन करण्यात आली. यावेळी राज्याभिषेक दिनाला गावकऱ्यांनी सुद्धा उपस्थिती दर्शविली होती. या कार्यक्रमाला सरपंचांसह मंगेश ठाकरे, निलेश जुनघरे, रवींद्र उपाध्ये, मिलन जुनघरे, कुमार जुनघरे, विशाल ठाकरे, महेश गावंडे, जितेंद्र ठोंबरे, खुशाल गोत्रे, अंकुश मारोटकर, सतीश जुनघरे, सुभाष भस्मे, प्रफुल्ल खंडेझोड, नितीन ढगे, गजानन जुनघरे, चेतन शेलोकार, सूरज मेश्राम व गावातील ज्येष्ठ मंडळी उपस्थित होते.
आज आपल्या या सोनोरा गावामध्ये शिवराज्याभिषेक सोहळा छोटाखानी कार्यक्रम आपण इथे काही कार्यकर्त्यांनी तसेच मंगेश ठाकरे याच्या अथक परिश्रमातून हा कार्यक्रम आज इथं आपण संपन्न करत आहोत. छोटेखानी काय असे ना, पण एक सुरुवात या माध्यमातून शिवराज्याभिषेक सोहळ्याची सुरुवात आपल्या सोनोरा गावामध्ये आता सुरू झाली आहे. तसेच आता या चौकाचे सुद्धा नामकरण शिवाजी चौक म्हणून, छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणून असं संकल्पना नवीन आता मांडली आहे नवीन पोरांनी, त्याच्यावरही सुद्धा विचार होऊ शकतो. तसेच आता जो हा आजचा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि एकदम छोटाखानी कार्यक्रम, पण अशी एक तरुणामध्ये एक जनजागृती, शिवराज्याभिषेक सोहळा म्हणजे काय आहे त्याविषयी नवीन पोराची उत्सुकता आणि एक उत्साह या निमित्त गावामध्ये निर्माण होतो आणि हा अत्यंत चांगला कार्यक्रम आहे, अत्यंत चांगली सुरुवात आहे.
प्रमाणे संपूर्ण Maharashtra त शासनाने जो राज्याभिषेक सोहळा सुरुवात केली आणि त्या प्रित्यर्थ गुढीचा कार्यक्रमसुद्धा, गुढी उभारण्याचा ही सुद्धा चालू केलेली आहे. त्या धर्तीवर आपल्या या सोनोरा गावातील युवकांनी जो या चौकाला शिवाजी महाराज चौकाचं नामकरण दिलं आणि ते रितसरपैकी ग्रामपंचायतच्या ठरावामध्ये घेऊन आपण सर्वांनी ते मंजूर करावं अशी मी ग्रामपंचायतच्या सरपंच उपसरपंचांना सुद्धा विनंती करतो. आणि त्या तरुणांनी जो एक उत्साह चांगला दाखवला त्याबद्दल आपण त्यांचं मनापासून अभिनंदन करूया, त्यांचा आभार मानूया.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.